मित्रांनो, Big Boss मराठीच्या घरामध्ये नुसता राडा, भांडण, तंटे आणि नुसता डोक्याला याप होता. सगळे सदस्य नुसते वायझेड झाले होते. बिग बॉसच्या घरातील अरबाज आणि निकी यांच्या या खोट्या खऱ्या काय प्रेमामुळे आहे ना, अख्खं घर त्यांनी डोक्यावर घेतलं. पण एक नक्की आहे की अरबाज आणि निकी यांच्या ज्या काही खऱ्या खोट्या भांडणामुळे आहे ना, तो अभिजित मात्र प्रचंड सफर होतोय आणि खरंच त्याचं सँडविच झालं. ज्या पद्धतीने तो आज अरबाजला सांगत होता ना की तू जे काही मला हे प्रेझेंट करतो, हे जे काही दाखवतोस ना, ते खूप वाईट आहे. माझी मुलं, माझी बायको, माझी फॅमिली हे सगळं बघते, तर हे ऐकून खूप वाईट वाटतंय. आता अरबाजला पण माहिती आहे की तो अभिजित तसं काही नाही आहे, निकीबद्दल तसं त्याचं काही फिलिंग नाही आहे, तसं त्यांचं काही बोलणंही होत नाही. हे सगळं माहीत असताना सुद्धा अरबाज त्याला एवढं का टार्गेट करतोय हेच कळत नाही आहे. बघा, आता या दोघांबद्दलही सांगायचं झालं, अरबाज आणि निकीचं. निकीचं पहिल्यांदा सांगतो, निकी त्याला खेळवते हे स्पष्ट दिसते, कारण ती सुद्धा त्याला काय प्रेमाची काय कबुली देत नाही आहे, नुसती खेळवते त्याला. आणि या अरबाजचं पण सांगायचं झालं ना, तर अरबाजला पण माहिती आहे की ते आपल्याला खेळवते आणि अरबाज हा बाहेर कमिटमेंट आहे त्याची, त्याची गर्लफ्रेंड आहे किंवा त्याचा साखरपुडा सुद्धा झालेला आहे असं काहीतरी कळतंय. मग आता एवढं असून सुद्धा या निकीमुळं एवढं घर डोक्यावर घेण्याची गरज काय आणि ते प्रत्येक वेळी अभिजितला टार्गेट करायची गरज काय? आता हा सांगतो अरबाज की मी तुझं नाव घेत नाही, तुझं नाव घेत नाही. अरे जे काही सगळं तेल कोणाला लावतेस हे सगळं बोलून तू सगळंच व्यक्त होतोस ना, फक्त त्याचं नाव घेत नाही. बाकी हे सगळं त्या घराला माहिती आहे, त्या घराशी मी बोलतोय, त्या घराचा संबंध आहे. आता हे सगळं तू अभिजितसाठीच बोलतोयस ना, मग तो एक शब्द बोलला की हे कोणाला बोलतोयस वगैरे, तर त्याच्यावरती तू चाल करून गेला. म्हणजे अरबाजला फक्त हे करायचं होतं की अभिजित कधी माझ्याशी भेटतोय आणि मी त्याला कधी भेटायला जातोय. तर हेच अरबाजने हेच बघितलं की अभिजित आलाय, अभिजितवरती हा चाल करून गेला. पण आता बघा, अभिजित असेल किंवा मग तो अरबाज असेल, निकी, म्हणजे मुळातच अरबाज आणि निकी यांचं जे काही भांडण चालू होतं ना, याच्यामध्ये आहे ना आज घरातील बऱ्याचशा सदस्यांनी तेल ओतून आग लावण्याचा प्रयत्न केला. याच्यातील पहिली सदस्य आहे ती म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिताने सुरुवात केली, जे काही चपात्यांचा जो काही मॅटर झाला होता तिथून सुरुवात केली. ते अगदी हे भांडण शांत झाल्यानंतर सुद्धा ती अभिजितला सांगताना दिसत होती की तुला मी चपात्या लाटायला सांगते का, तुला हे करायला सांगते का, मी तुझ्याशी भांडते का. आणि याच्यावरनं शांत झालेलं भांडण पुन्हा एकदा सुरू झालं. यामध्ये दुसरा आग लावत होता तो म्हणजे वैभव चव्हाण. विनाकारण आग लावत होता आणि हे भांडण वाढवलं. कुठेतरी तो अरबाज त्या रूममध्ये गेला होता, बेडरूममध्ये, तिथून याने आवाज देऊन, वैभवने आवाज देऊन बोलवलं आणि मग हे सगळे राडे बिग बॉसच्या घरामध्ये पुन्हा एकदा पाहायला मिळाले. दुसरे आज आग लावत होत्या ते म्हणजे वर्षाताई उसगावकर. नको तू पागळू नको, अमुक नको, तमू नको. अरे त्यांचं भांडण आहे ना, त्यांना सॉल्व्ह करू द्या ना.
तुम्ही का मध्ये मध्ये आग लावतायत? आणि पूर्ण आठवडाभर वर्षातही दिसल्या नाही. आता नॉमिनेट झाल्यानंतर मग जे काही भारदस्त शब्द वापरत होते ना, काय म्हणजे हे लोकच ना आग लावत होते. आता त्यामध्ये ते अजून जान्हवी, अरबाज आणि निकीचं जे काही भांडण चालू होतं याच्यामध्ये ती जेलमधून डोकं काय आपडते, बिग बॉस मला सोडा. अगं बाई हो, जरा थंड घे. आता इथे जान्हवी पण नंतर अरबाजला सांगताना दिसते की मला तुझ्या ह्या काही गोष्टी आवडल्या नाही, ज्या पद्धतीने ती निकी जवळ येत होती तिला तू घेत होता जवळ, तू असं लांब करायला पाहिजेत होतं, अमुक तमुक. बघा, अरबाजची ना एक फिलिंग आहे निकीबद्दल. तो म्हणजे निकी जेव्हा सांगत होती ना की तू मला सांग की जा, तू मला सांग की जा, बाकी सगळे बोलत होते ना की निकीला सोड अरबाज, निकीला सोड, परंतु निकी स्वतः अरबाजला सांगत होती की तू मला जेव्हा सांगशील तू जा तेव्हाच मी जाणार. पण अरबाजला ते सांगायचंच नव्हतं. अरबाजचं काय झालं माहित आहे का, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी त्याची गत झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे तो अख्खं घर डोक्यावर घेतोय आणि आज अख्ख्या घराला सफर करावी लागली. आता या 2-3 जणांची मी नावं घेतली, त्यामध्ये अजून एक पॅडीदादा. पॅडीदादाचं एक मला आजचं वागणं आवडलं नाही. बघा, पॅडीदादा आज जो काही प्रोमो आला होता त्यामध्ये तो अभिजितला असं सांगताना दिसतोय की जर अशी वेळ आली की तुझ्याकडे कॅप्टन पद आहे आणि अरबाजसारखी सिच्युएशन निर्माण झाली की तुला कोणाला कॅप्टन्सी द्यावीशी वाटली तर तू माझं नाव घेशील का? आता हे पॅडीदादा अभिजितला सांगतो, पण जेव्हा नॉमिनेशनची गोष्ट आली त्यावेळी मग तू अभिजितला का सेव्ह केलं नाही रे? म्हणजे पॅडीदादा तू अभिजितकडनं एक्सेप्टेशन ठेवतो की तू मला हे करशील, पण अभिजितने तुला अगोदर सेव्ह केलंय ते तू विसरून गेला. आणि आज पण बघा या भांडणामध्ये आहे ना, त्या निकीला बोलण्याच्या ऐवजी पॅडीदादा हा अभिजितला बोलतोय, बघ तुला हे पटतंय काय, बघ तुला हे पटतंय काय, बघ हे असं झालं निकीने तसं झालंय. अभिजित सांगतोय की दादा माझा काही संबंध, तू तिच्याशी डायरेक्ट बोलणार. पण पॅडीदादा प्रत्येक वेळी अभिजितला टार्गेट करतो. सूरज नको तेव्हा तो बोलत होता. बघा, माझं असं वैयक्तिक मत आहे ना की या दोघांचं भांडण झालं की नाही, अरबाज आणि निकीचं, यांना थोडंसं सॉल्व्ह करू द्या, त्यांना बोलू द्या. आज काय झालंय, आज तुम्ही सगळे त्यांना ते घेरून वगैरे सगळे होतात, उद्या हीच लोकं कुठेतरी कोपऱ्यात जाऊन गुलूगुलू बोलणार आहेत आणि तुम्ही सगळे तोंड घाशी पडणार आहेत आणि हे होणारच आहे. त्यांना थोडंसं वेळ द्या, त्यांना बोलू द्या, त्यांचा जो काही मॅटर आहे ना तो सॉल्व्ह करू द्या. पण नाही, बरेच जण त्या भांडणामध्ये आपले पोळ्या शेकून घेत होते, पोळ्यावरनं सगळं भांडण झालं आणि हे लोक पोळ्या शेकून घेत होते.
काही सदस्य इथे नक्कीच चुकलेले आहेत, त्यांनी ना थोडंसं त्यांना ठेवायला पाहिजे होतं आणि त्यांना त्यांचं सॉल्व्ह करू द्यायला हवं होतं. पण इथे मात्र एक नक्की आहे, ज्या पद्धतीने अरबाज जो काही बिग बॉसच्या घरामध्ये राग आणि भांडण राडे करतो ना, तर हे खूप चुकीचं आहे. अभिजितला प्रत्येक वेळी टार्गेट करणं हे सुद्धा चुकीचं आहे. अभिजित बिचारा सफर होतो. आज त्या निकी आणि अभिजित या दोघांनीही मान्य केलं की आमची चांगली निखळ मैत्री आहे, आम्ही दोघं एकमेकांना असं काही वाईट सुद्धा बोलत नाहीये. आणि मला ना एक टीम बीचं कळत नाही की तुमचे 3 सदस्य नॉमिनेट झालेत, एक म्हणजे अभिजित, त्यानंतर अंकिता आणि त्यानंतर वर्षाताई. या तिघांना कसं बाहेर काढता येईल याचा काहीतरी विचार करा. आणि तुम्ही या भांडणामध्ये आहात, एकतर अभिजित तुमचा सफर होतोय तुमच्या ग्रुप मेंबर, पण नाही सगळेजण त्या अभिजितला टार्गेट करतात. आता काय झालं माहिती आहे काय, निकी वाईट आहे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये, ती निगेटिव्ह दिसते. निकीला जॉईन झालाय तो म्हणजे अभिजित, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की अभिजित सुद्धा तसाच निकीसारखाच वागायला लागला आहे. पण काही काही गोष्टी अभिजितच्या नक्कीच चुकतात. पण आजचा जो काही त्याचा स्टँड होता ना तो योग्यच होता की मी का तुमच्या या भांडणामध्ये सफर व्हायचं, माझं खरंच सँडविच होतंय. पण अभिजितचा इथे कोणीच विचार करत नाही, फक्त विचार करत होते ते म्हणजे अरबाजचा, आणि ते निकीचाही कोणी विचार करत नव्हतं. निकी तसं बिग बॉसच्या घरामध्ये वागलेले, त्यामुळे साहजिकच तिचा कोणी विचार करणार नाही. पण अभिजितचा निधान त्यांच्या टीमवाल्याने तरी विचार करायला पाहिजे होता की याला सुद्धा अरबाज मोठ्या प्रमाणात त्रास देतोय, अरबाज एवढं बोलतोय तेल लावण्यापासून तर बरंच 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 काही झालं. आणि आज पण बघा, जेव्हा अरबाज हा डीपी दादाला बोलत होता की माझे आता सटकले, मला खूप राग येतोय त्याच्यावरनं, तो मी जेव्हा जात असतो तेव्हा अभिजित मध्येच इकडे चालतो तिकडे चालतो, याच्यावर डीपी दादा पण बोलतो हा असं तो करतो. अरे तू त्याचा मित्र आहेस ना, तुम्ही एकत्र बसता, एकाच टीममध्ये तुम्ही राहता, तरीसुद्धा अरबाजचीच बाजू घेऊन त्या अभिजितला तुम्ही बोलता, तर हे कुठेतरी ना खटकण्यासारखी गोष्ट आहे. आणि याच्यावरती मला असं वाटतं की नक्कीच रितेश दादा याच्यावरती बोलतील. पण आज खरंच अरबाज खूप चुकला, जे काही तोडफोड केले त्याची शिक्षा त्याला मिळालेली आहे. खरं तर त्याला ना 2-3 आठवडे नॉमिनेट करायला पाहिजेत होतं, कॅप्टन्सीची दूरची गोष्ट, 2-3 आठवडे नॉमिनेट केलं असतं ना तर त्याची थोडीशी अक्कल ठिकाणावर आली असती. आणि खरं सांगायचं झालं ना तर याच्यामध्ये बरीचशी चूक ना त्या निकी तांबोळीची पण आहे. काय ना की ती काही गोष्टी अजिबात क्लिअर करत नाही. डायरेक्ट तू सांग ना बाबा माझं असं काहीच नाही आहे, तू माझा नाद सोड, पण ती पण काय बोलत नाही आहे. हा पण याचा पण भाबडा विश्वास आहे त्याच्यावरती. त्याला एक तर काय खटकले की जे काही डोअर मॅट वगैरे जे काही रितेश सर बोललेले आहेत ना, तर हे गोष्ट अरबाजला खूप खटकते आणि याचा पण तो मध्ये मध्ये खुलासा करतोय. पण आता दोघांना पण माहिती आहे की आपलं काहीच नाही याच्यामध्ये, पण तरी पण हे लोक का भांडतात? एक तर त्या तुम्ही आहे ना गोष्टी त्या सॉल्व करा, क्लिअर करा बाबा की आमचं असं काहीच नाही आहे, तुमच्यामुळे अख्खं घर सफर होतंय. आणि काही लोक तर मस्तपैकी आनंदही घेत होते. पण एक तुम्ही नोटीस केलं असेल की अभिजितवरती जेव्हा भरपूर प्रेशराईज झालं ना, त्यावेळा अभिजित स्वतः त्याने आवाज उठवला आणि तो त्याच्यावरती चाल करून गेला अरबाजवरती. तेव्हा अरबाजला पण वाटलं यार अभिजितसुद्धा आपल्याला भरपूर टशन देऊ शकतो, त्यामुळे त्याने तो सगळा राग बाहेर काढला, जी काही तोडफोड केली ती. पण अजून एक गोष्ट अशी होती ना की या सगळ्या राड्यामध्ये जे आर्या त्याच्या बाजूने जे काही गुलू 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 चालू होतं ना अरबाजच्या बाजूने, ती थोडीशी धास्तावली की बापरे आपण थोडंसं थंड घ्यायला पाहिजे. तर काय वाटतं तुम्हाला अरबाज आणि निक्कीच्या या भांडणामध्ये कोण बरोबर कोण चूक असं तुमचं मत आहे? कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या अरबाज आणि निक्कीच्या या खोट्या खोट्या खऱ्या खऱ्या लव्ह स्टोरीमध्ये, त्यांच्या या खोट्या खोट्या खऱ्या खऱ्या भांडणामध्ये अभिजित खरंच सफर होता का, हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या भांडणामध्ये बाकीचे सदस्य तेल ओतण्याचं काम करत होते का, हे असं तुम्हाला वाटतं का, हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.